नमस्कार मंडळी, Priyanka Walanju's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आजची रेसिपी. आजची रेसिपी आहे पोह्यांचे अप्पे. साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे.
चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये भिजवलेली मूगडाळ आणि हिरव्या मिरच्या घालून वाटून घेऊया. हे बघा, एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. भिजवलेले पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले होते. आता हे पोहे हाताने मॅश करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये वाटलेली डाळ घालायची, फेटलेले दही, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेला कढीपत्ता घातलेला आहे. आता हे सर्व जिन्नस मिसळून घेऊया आणि लागेल तसे पाणी घालायचं आहे. डाळ वाटलेली त्याच भांड्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. आता हे पाणी थोडे थोडे करून मिश्रणामध्ये घालायचं आहे. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे बॅटर तयार व्हायला पाहिजे. बॅटर तयार झालेलं आहे. आता आप्पे पात्राला तेल लावून गरम होण्यासाठी ठेवूया. मिश्रणामध्ये खाण्याचा सोडा घालून एकसारखे मिसळून घेऊया आणि लगेचच अप्पे बनवायचे आहेत. आता प्रत्येक भागामध्ये एक एक चमचा मिश्रण घालायचं आहे. झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे शिजवून घेऊया किंवा साईडने सुटलेले दिसले की मग पलटी करायचे आहेत. पलटी केल्यानंतर पुन्हा साईडने तेल सोडायचं आहे आणि झाकण ठेवून दोन ते चार मिनिटे शिजवून घेऊया. गॅस मी स्लो टू मीडियम ठेवलेला आहे. अप्पे तयार झालेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पोह्यांचे अप्पे चवीला अगदी भन्नाट लागतात. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता.
ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.